गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळ सकाळी थंडी भरपूर आहे. आम्ही चुलीपुढं तापत बसलोय. केवढी भयानक थंडी आहे, चुलीपुढून उठू वाटत नाही मित्रांनो, एवढी थंडी आहे. सोबत स्वराज विराज आणि मनी माव आमची, ती पण तापत बसली आहे. तिला पण थंडी भरपूर असते. इकडं सूर्यनारायणचं दर्शन झालेलं आहे. चुली पुढून उठायला तर काही हरकत नाही. म्हशीला आता आमच्या पेंट ठेवायचे, तर ही पेंट ठेवून धार काढायची आता. तोपर्यंत स्वराजनं मोन्याला सोडला. वा, याचं नाव मोन्या ठेवलंय स्वराजनं, छान नाव ठेवलंय. धार काढून घ्यावी म्हटलं पटपट पटपट. तोपर्यंत विराजची वेगळीच धडपड चालू आहे इकडं. मनीला दूध ठेवायला लागलाय. रोजचं त्याला त्याचं डेली रुटीन आहे बरं का मित्रांनो. दूध काढलं का पहिल्यांदा त्या मनीला दूध ठेवतोय. भरपूर प्रेम आहे त्या मनीवर त्याचं. बघा ते किती प्रेमाने त्याला दूध पाजतोय. बघा दूध प्यायला लागली बघा मनी आता, किती छान वाटते मित्रांनो. झालं बघा यांचं आता दिवसभराचं काम चालू. यांच्या दिवसभराच्या कामाला मित्रांनो कोणीच अडवू शकत नाही. जे करायचं ते करत बसतील. काय दे काय गाडी आहे, चालवा. हे आमच्या घराच्या पाठीमागं एक आंब्याचं झाड आहे. पहिल्यांदाच ह्याला मोहर लागला आहे. एवढा मोहर लागला आहे की बास, भरपूर प्रमाणात मोहर लागला आहे. सुगंधही खूप छान यायला लागला याचा. काय करताय रे? विराज काय करतोय? अरे अरे इथे काय झाले रे? चिमणी काय आहे इथे बघू रे.
अरे अरे अरे, कोणता तरी पक्षी आहे बरं का मित्रांनो, काहीतरी लागलं त्याला किंवा कुठल्या तरी पक्षीने मारलेला आहे त्याला. पण थोडा जिवंत आहे बरं का, त्याला पाणी पाजायचा प्रयत्न करू आपण. जिवंत झाला तर झाला अजून. आहे जिवंत आहे, मान उचलतोय. त्यांना काय पाणी पाजता येणार नाही बरं का तेवढीनं, पण स्वराज विराजला बोलवू पाणी घेऊन. आले स्वराज विराज, घ्या ना, घे ठेवा खाली. त्या पक्षाला खरं काय झालंय माहिती नाही बरं का, पण पक्ष्यांची संख्या भरपूर प्रमाणात कमी व्हायला लागली आहे. वाढती जंगलतोड, प्रदूषण, टावरची आपली रेंज यामुळे पक्ष्यांमध्ये घट व्हायला लागली. यामुळे कुठंतरी हे थांबलं पाहिजे. आपले प्राणी पक्षी कुठंतरी आपण जपले पाहिजेत, जगवले पाहिजेत, नाहीतर हे नामशेष व्हायला जास्त वेळ लागणार नाही. आजकाल प्रत्येक पेपरला न्यूजला बातमी येते, गावात बिबट्या आला, गावात तरस आला. यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. हे कशामुळं? तर वाढती जंगलतोड आणि त्यामध्ये झालेलं शहरीकरण यामुळे हे प्राणी गावामध्ये येऊ लागले. ही जंगलतोड थांबली पाहिजे, नाहीतर हे प्राणी पक्षी हे सर्वजण आपल्यासोबत गावात राहायला येतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.